नमस्ते मंडळी. तर चला, आज विरोधाभासमध्ये आपण एक विरंगुळा Entertainment स्टोरी. तर आज खूप भामट्याची दुनिया झाली हो, भामट्याची दुनिया झाली. कोणी कोणाचं नाही राहिलं, कोणी कुणाचं नाही. या जगामध्ये कोणी कोणाला गरीबाला विचारायला तयार नाही हो. राजा बोले दल हले आणि गरीब बोले तो नीचे वारा बी नाही हले. अशी भामट्याची दुनिया झाली ना. आपण म्हणतो माझी बहीण, माझा भाऊ, कोणी कोणाचं नाही. भाऊ भावजाई, धीर भावजाई, कोणी कोणाचं नाही. जोपर्यंत आपले आईवडील आहेत ना, तोचपर्यंत आपल्या ह्या जगामध्ये किंमत आहे, अन्यथा तुमचं तिथून पुढे संपलं खेळ. तर बघा, ज्यांनी कोणी भावाची बहीण आपल्या मुलाला सून म्हणून करून आणली असेल ना, तर त्यांनी अवश्य ऐका की भावाची बहीण करून आणली तर तिचं नाव होतं गुड्डी. तर गुड्डीला करून आणलं बा सून आत्तीना, भावाची पोर केली आणि भावाची पोर इतकी वाढावं निघली, ती आपली आत्ती आहे याची तिला भानच नाही. ती फिरू फिरू बोलू लागली. आणि भावाला जर सांगायला गेलं तर शेवटी भावाची ती मुलगी आहे, तो बहिणीची बाजू धरेल का भावाची पोरीची बाजू धरेल? तो पोरीचीच बाजू धरणार, शेवटी ती पोर आहे. नाही, माझ्या गुड्डीचा काही दोष नसेल, माझ्या बहिणीनंच काहीतरी फुगीरपणा केला असेल. कुणी कोणाचं हो, भाऊ बहिणीची बाजू घेणार नाही, पोरीची बाजू घेणार. आणि एक बाई अशी, समजा एक बाईचा नवरा मेला, ती रडत रडत, मला आता कोणी नाही, कसं काय करू, आज जगात कोण नाही, मला जगण्यात मजा नाही, अमुक नाही, काय नाही. तर मग चार जणी तिला धरायला अशा, आणि चार जण तिला असं सोडायचं नाही, ते मारे तिकडं आपले याच्याकडं जाळाकडं ओढ घ्यायची. हं? चांगलं मस्तपैकी जाळाजवळ जवळ न्या आणि तो ढिल्ली करा बरं, सोडा बरं मोकळी, चिकाटगर गाठील, थांबणार नाही त्याचा विषय बी. कशाचं कोण कोणासाठी जगतंय हो? अहो, क्षणभर हे क्षणभंगूर आहे, हे जीवन क्षणभंगूर आहे. तेवढ्यापुरतं नाटक असतं. कोणी कोणासाठी जगत नाही आणि कोणी कोणासाठी मरत नाही. आणि एक पठ्ठ्या म्हणे, तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ती माझ्याशिवाय राहू शकत नाही, वो ही तो है मेरी जिंदगी, वो मेरा प्यार है. तुझ्या डोक्यात पाणी झाले, भ्रम झालाय तुला. गबस, नको गप्पा हाणू पिस्तुल्या. अरे तुझ्या अगोदर तिच्या पायी चार गेलेत, याचं भान ठेव. अरे कशा जवळ तुझ्या खिशामध्ये पैसा आहे ना, तवरच तुझ्यावर प्रेम आहे, अन्यथा तुझ्याकडचा पैसा आणि गाडी जाऊ दे, तुला कुत्रं विचारणार नाही. तुझ्यापासून चिंगाट दूर घर गाठील. काहीतरी भ्रम करू नका, माझं तिच्यावर प्रेम आणि तिचं माझ्यावर प्रेम आहे. हे पागलवाणी करतो उगाच. हां, जोपर्यंत तुमच्या आईवडील घरामध्ये येतात तोपर्यंत तुम्हाला किंमत आहे मित्रांनो. कुणी कुणाचं नाही जगामध्ये, कोणी कुणाचं नाही. सगळा स्वार्थ साधू आलाय. ही भामट्याची दुनिया झाली, भामट्याची. भामटे आहेत लोक, भामटे. भाऊ बहीण कुणी कुणाचं नाही. आणि बहिणीनं एका भावाला जमिनीवर हिस्सा मिळवण्यासाठी कोर्टामध्ये भावावर केस केली, गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातून हक्क मिळवला. केस करण्याची गरज होती का? एका पाठोपाठ रक्ताचे नाते हो, कोण कोणाचं आहे? भामट्याची दुनिया झाली, पूर्ण भामट्याची दुनिया. कुणी कुणाचं राहिले नाही, कुणी कुणाला सख्यांना किंमत राहिलेली नाही एकमेकाची. हल्लीच्या ह्या कलयुगामध्ये खतरनाक काम झालेले, खतरनाक. म्हाताऱ्याका खूप पैसा होता, पण सुनाला आणि लेकाला तो पैसा काही बघायला मिळाला नाही. जोपर्यंत म्हातारा डबल येऊ बसले तोपर्यंत काही पैसा द्यायला तयार नाही. म्हातारं लेक आणि सून म्हातारं बघ मारायची वाट बघतात की तो पैसा आमच्याकडे कधी येईल. म्हणजे पैशासाठी या म्हाताऱ्याची मरण्याची वाट ही बघत असतील तर माणसाला माणसाची किंमत नाही, पैसा फक्त पाहिजे, पैशाची किंमत आहे. पैशासाठी हे म्हातारं मिळालं तरी चालेल, पण ते डबल आम्हाला येऊ द्या. म्हणजे बघा, ह्या जगामध्ये फक्त माणसाला माणुसकीला किंमत नाही, पैशाला किंमत आहे. माणुसकी हरवली आता. भामट्याची दुनिया झाली, भामट्याची दुनिया. भामटे लोक ह्या जगामध्ये पैदा झाले. सख्या भावावर केस करू लागले. सख्या संबंधांमध्ये एक मोठमोठे नात्यांचे नातेसंबंधामध्ये भांडण तंटा होऊ लागला आणि संबंध दुरावले हो या स्वार्थापायी. ज्याच्याकडं पैसा आहे ना त्याच्याकडेच माणूस जाऊन बसतो. पैशावाला पैशावाल्याकडे जातो, गरिबाकडे जाऊन बसत नाही. आणि पैशावाला पैशावाल्याकडेच येतो, कारण का त्याच्याकडे पैसा आहे. गरिबाकडे कोणी येत नाही. आजकाल पैशाला जास्त लोक किंमत देऊ लागले आहेत. असं करू नका, माणुसकी हरवू नका. काहीतरी एक माणुसकी जागे करा जगामध्ये. पूर्वीच्या काळी जी माणुसकी होती ती आता माणुसकी जागे करा. आणि माणुसकी जर असेल तरच ह्या जगामध्ये आपल्या समाजामध्ये एक संस्कार जीवन पुढे चालत राहील. अन्यथा या पैशामुळं जीवन हे लोकांची संस्कृती ही बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. लोकांचं जीवन पूर्ण बिघडेल आणि संस्कृती पूर्ण पूर्ण ही बिघडली जाईल. भारतीय संस्कृतीला, महाराष्ट्रातील संस्कृतीला तडा झाल्याशिवाय गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे थोडंसं संस्कार आपल्या सख्यांना जपायला शिका. सख्खी नाती, रक्ताची नाती जपायला शिका. भामट्याच्या दुनियामध्ये जाऊ नका. ही भामट्याची दुनिया थोडीशी मागं येऊ द्या, काही काळात थोडी मागे येऊ द्या, बदलू द्या, भामटेपणा सोडून द्या. ह्या भामटेपणामुळं तुम्हाला जगात किंमत राहिलेली नाही आणि माणुसकी हरवलेली आहे. तर माणुसकी जागी करा तुमच्यातली, हेच माझं तुम्हाला सांगणं आहे. या विरोधाभासमधून अशा गोष्टीला माझा विरोध असतो. तर अशाच नवनवीन मोटिवेशनल क्राईम स्टोऱ्या, न्यूज स्टोऱ्या आणि एंटरटेनमेंटल स्टोऱ्या, नॉलेज स्टोऱ्या, गाईड स्टोऱ्या पाहण्यासाठी नक्की Virodhabhas चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटेला पण दाबा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.